हाय नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींनो आताच आली तालुक्यावरून, बसलीच येऊन हो का. लय राडा झाला राव पावसाने झोड आपलं मला जातानी बी आणि येतानी बी. त्यात मी नेली होती ही शिगडी नीट करायला वायलच गॅसची शिगडी. माग माहित नव्हतं तुम्हाला, पाहुणे यायच्या टायमाला गॅसचं बटन निघलं होतं, ती ती तिला नीट करून आणली गॅसच्या शिगडीला. नका आली आणि बसली. पोरींला बी खायला पियाला आणलंय, लय नाही आणलं बरं का, पण त्यातली त्यात आपलं आणलं या लाडू. कुठं तुम्हाला सांगते लाडू आणल्यात, परत दही आणलंय लेकरांना, श्रीखंड आणलाय. ती चपाती बरं म्हणलं श्रीखंड ही खात्यात ना पुरी. आता राहिलंय मेन पॉइंट हो का, गॅसची टाकी भरायची. गॅसची टाकी आता सकाळी तर काय मला तुम्हाला तर सांगितलं मी सकाळी काय गॅसची टाकी मला सापडली नाही. तर आता मी गॅस एजन्सी जी गेलेले होतं ना ती दादा त्या गाडीवाल्याला फोन केलता, तर ती टाकी आता आली. म्हणजे ती मला म्हणले होते जाता जाता मग देऊ. सकाळी हुकली होती, मी बुकिंग केली होती मी पहाटच टाकी, कारण की रात्री गॅस संपला. पुरींनी आता मी शिवत होती कपडे, पुरींनी कसं बसा कसा बसा स्वयंपाक केला तुम्ही तर बघितलं. माझं चाललं होतं कपडे शिवायचं काम, लेकरांनी केलं कालवण काय म्हणतात चपात्या. मी तर जेवण नाही केलं रात्री बघा भाऊ बहिणीनं. मला आहे ना कपडे शिवताना इतका शीन येतो ना, तुम्हाला सांगते. मला आहे ना रात्रीचं पण रात्री मी एक वाजेपर्यंत जागी होती कपडे शिवायला. आणि मग तिथून पुढं मग पहाट पहाट उठल्याच्या नंतर मग बा जी हातशिलाया हुका आहेत ती पहाट न केल्या. आणि मग तुम्हाला सांगते तिथून पुढं मग बाकीचं पुरीला बळच चुलीवर चूल पेटत नव्हती वायलच, तसंच स्वयंपाक करून दिला. मग गेल्या पुरी शाळेत, चपात्या आणि मटकी दिली ह्याच्यात तळून, चटणी मीठ टाकून तव्यातच गेल्या. तर पुरींसाठी आणलंय मी खायला. पुरी काय आता बाकी दुसऱ्या दोन येत्या इथं पाच वाजता शाळा सुटती, अजून काय आल्या नाही त्या. तर चला ही काय गॅसची शिगडी पण आणली नीट करून दाखवते तुम्हाला. आणि परपंचासाठी काय आणलंय ती बी दाखवते. परपंच करायचा लय नाद बघा, पहिल्यापासूनच गेले ना कुठं की काय नाही काय काय नाही काय घेऊन येत असती. दाखवते तुम्हाला काय आणलंय.
आनंदाची बातमी, खरेदी केली मी परपंचासाठी. तर हो का ही गॅसची शिगडी, ही बी दादा दादा गाडीवर थोडं ही झालं की अशी खालीवर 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 व्हायची. म्हणलं आता नाही ही, आता म्हणलं नीट करून आणायची आणि परत हाय अशीच पायाची, असं कसं म्हणजे असं म्हणल्यावर लय मग जरा उलसक दुःख वाटलं जीवाला. म्हणलं रस्त्यानी दुधडुंग दुधडुंग वाजायचे ना. काय आणली नीट करून, तरी पायप आणायचा राहिला तिला. हिला पेशलच म्हणलं पायप घेऊन यावा ह्या शिगडीला, ह्या शिगडीसाठी पेशलच आणायचा होता मला पायप. पण पायपच लांब का भेटा ना भाऊ बहिणीनं, लय आखूड पायप. लय दिवस पडली होती नीट करण्या वाचून. म्हणलं किती दिवस झालं पडली शिगडी. हे काय आणले नीट करून बटन हे बसवून तिचं आहे का. आणि ही ही आणलंय मी, काय आणलंय तुम्हाला दाखवते. काय आणलंय परपंचासाठी आणलंय बाया. आता काय होतं मला काय काय असली सवय नाही बरं का ह्याच्यावर कापायची, ह्याची असल्यावर दाखवते मी तुम्हाला. पण पुरी कापतात ना पळपुटावर, मग त्या पळपुटाला चाकूने रेगुट्या पडते त्या. हे काय हे आणलंय मी कापायचं, ह्याच्यावर कापत्याल पुरी टमाट बटाट काय कापायचंय ती चाकूने. चाकू बी आणला एक, पहिला होता एक तरी पण आणलाय नवा. ठीक आहे दाखवते तुम्हाला कसं काय.
प्लेस्टिकचं आहे भाऊ बहिणींनो, प्लेस्टिकचं आणलंय, लाकडाचं नाही आणलं. लाकडाचं लय महाग होतं, मग मी असलंच आणलंय प्लेस्टिकचं. कांदा काकडी हे काय इथं चित्र दिलेत की कापायचं. कांदा काकडी चाकू आहे का? आता येईल का कापायला? कापते ना आता पुरी ह्याच्यावर. चांगला आहे जाडची जाड कोरका. ह्याच्यावरही कुठे पडायच्या चाकूने. कापून बघावं लागेल मला कसं कापाय येतंय ती. असं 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 काही म्हणा, आपल्या संसारासाठी जर कधी काय खरेदी केली तर एक वेगळाच आनंद असतो आहे ना भाऊ बहिणींना. तसाच तुमच्या पूनम ताईला पण आनंद होतो एक वेगळा असा. तर काही कटई आणलंय, कटरचं काय म्हणतात ही कापायचं चाकू, परत कापायचं. ती गॅसची शिगडी आणली नीट करून, पोरींला खायला आणलंय. आता पोरी शाळेत आल्यावर खात्याल खुश होऊन. तर आता राहिलंय काय, गॅसची टाकी भरून आणायची राहिली. आता गॅसची टाकी भरून आणली ना मग टेन्शन नाही. तसं तर चुलीवर स्वयंपाक करायला मला आवडतं बरं का, नाही असं नाही. पण ती काय होतं माहिती आहे भाऊ बहिणींनो, पावसाचा दिवस आहे तर आणि लाकडं सगळी वली झालेली असतात, मग काय होतं चूल पेटत नाही, धुपावं लागतं. मग एक चपाती भाजायला कंप्लीट नाही नाही म्हणलं तरी पाच दहा मिनिटं तरी लागतात. आणि उगाच ती कडक चपाती होती आणि मग पेटतच नाही चूल. असं वाळलं सरपण असलं ना लाकडं, मग लय भारी तुम्हाला सांगते स्वयंपाक होतो. आता मी तर हौसाने करते, तुम्ही तर बघितलंय हौसाने मी करत असती चुलीवर स्वयंपाक. पण कसं आहे इमर्जन्सी म्हणजे सकाळचं पोरीला शाळेत ही जायचं म्हणलं ना, आणि हे असं पावसा पाण्याच्या दिवसात ओली लाकडं ही एकतर मी पहिल्यापासून लय त्रास काढलेला आहे असाच. तेव्हा काय आपल्याला गॅसची सुविधा ही नव्हती. आणि असंच नवऱ्याला कामाला ही जर कुठं जायचं म्हणलं ना, आणि असं सकाळचं लवकर जायचं सात आठ वाजता, आणि मग असल्या पावसाच्या दिवसात लाकडं नाही वाळलेली काय नाही, आणि तसल्या ह्याच्यावर स्वयंपाक करायचं म्हणलं ना इतका जीव वैतागून जायचा, स्वयंपाकच होत नव्हता. अक्षरशः पाऊस पाणी जर लय झाला तर उपाशी मारावं लागायचं. इतकी बेकारी अवस्था काढलेली भाऊ बहिणींनी.
आणि ती कसं आहे माहितीये का, आपण परिस्थितीतून दिवस काढल्या त्याच्यामुळे आपल्याला जाणीव आहे परिस्थितीची, आपण कोणत्या परिस्थितीतून इथपर्यंत आलेलो आहे. तर आता पुरींला बरं का, पुरींनी बी केला माझ्या चुलीवर, पण एवढं नाही मी त्यांना करू दिलं चुलीवर. आता मी आईबापाच्या घरी पण आमच्या बा आईबापाच्या घरी मी स्वतः चुलीवर स्वयंपाक लहान वयात केलेला आहे. माझं तुम्हाला सांगते हो का, ही सगळं असं हरपाळून जायचं चुलीवर स्वयंपाक, बारीक होती तवा. तर चला भावा बहिणींनो, कशी वाटली खरेदी नक्की सांगा. कशी वाटली खरेदी, आवडली तर नक्की सांगा. चला मग कटर आणलंय म्या, कटर कापायचं. ही कवा आपण सपनात बी असलं बघितलेलं नाही, पण आणलंय. चला आता किचन वाट्यामुळं आणलंय मी. किचन वाट्यावर वरची उभा रा राहिल्या राहिल्या कापायला, नाही तर मग खाली बसावं लागतं. मग त्याच्यावर तुम्हाला सांगते खाली बसून कापायचं, ही खाली बसून कापावं ही लागतं ना, त्याच्यामुळं मग मी ही आणलेलं आहे. आणि शिवाय आजकालच्या पुरी त्यांना जमतं, आता आपल्याला उभा राहून स्वयंपाक हे करायला थोडं अडच त्रास वाटतो, कटाळा येतो उभा राहून स्वयंपाक करायचा, पाय असं सुचत्यात माझं तर. आणि बसून कसं रेबाटा देऊन बसलं ना एकदा की मग किती बी स्वयंपाक करा, असं आहे. चुलीमोर स्वयंपाक करायची पहिल्यापासून आपल्याला सवय, कवा किचन वाट्यावर स्वयंपाक पाणी नाही केलेला काय नाही, ती सवय नसल्या मग ती उगाच वाटतं ना. बरं चला भावा बहिणींनो, लय झालं बिल, लय घेतला तुमचा वेळ. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. आणि गॅसची शेगडी बी केली नीट, राहिलाय फक्त पाईपचा विषय, तर ती पाईप बी आणू, पाईप काय आणलेला नाही. आणि आता उद्याच्याला आता आपल्याला काढायचा आहे दसऱ्याचा पसारा. आता दसऱ्याचा पसारा काढला ना की सगळं घर असं एकदम टकाटक चकाचक झालं ना की एकदम भारी वाटेल, सुंदर सुंदर सुंदर. आणि घर चकाचक झाल्यावर सुंदर वाटणार. आणि ह्या वर्षी काय तुमच्या पूनमताईला लय ताण नाही, गेल्या वर्षी आपल्या घराचं काम चालू होतं, तुम्हाला माहिती आहे, घाटाच्या प्रेटमध्येच चालू होतं. दिवाळीला होईल दिवाळीला होईल दिवाळीला होईल म्हणलं, पण दिवाळीला पण नाही झालं. गेल्या वर्षी जर असा पाऊस असता तर लय हालहाल झाली असती. बाहेरच पसारा पडला होता ना, बाहेरच पसारा ठेवलेला होता, तुम्ही तर बघितलंय. तुमच्या पूनमताईचे खाया स्वयंपाक हे बनवायचे हालहाल झालेले. आपला जुना बंगला होता, पण जुन्या बंगल्यात काय एवढा पसारा बसत नव्हता. तर ह्या वर्षी एकदम टकाटक हाय घर, म्हणजे स्वच्छतेला काय अडचण नाही. आता मस्तपैकी त्याचं स्वच्छता केली ना मग अजून बी भारी दिसल. आता लाइटिंग फिटिंग काय पावसामुळं काय करणार नाही, तर डायरेक्ट दिवाळीला. तर चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye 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 bye.